तर हॅलो मित्रांनो, तर हे बघा, तर गणपतीच्या आशीर्वादानं आपल्या उपास धरले ना, तर एक जिता कतला आणि एक जिता मेलेला तर कतला निघलाच मित्रांनो. जाऊ द्या, काय टेन्शन घ्यायचं काम नाही. हे बघू शकता, आता मेलेला कतला काढणं चालू आहे मित्रांनो. तर तुम्ही तर पाहिलाच आता आपल्याला जिता कतला निघला म्हणून. तर हे बघू शकता, हे बघा मित्रांनो, तर हे कतला आहे बघा मेलेला सध्या, लाल हे थोडंसं मित्रांनो. तर याला बी घेऊ टाकून खर्यामध्ये आता. हे बघा, हे बघा, तर याला टाकून घेऊ मित्रांनो खर्यामध्ये. हे जरासा मोठा होता मित्रांनो, पण मात्र आता मेला, त्याला काय करणार आपण. तर जाऊ द्या, देवाच्या आशीर्वादाने मित्रांनो आपल्या दोन कतले निघले. काय घेता अजून आपल्याला काय नाही मित्रांनो, आता बस दोन कतले नाही आपण तर आपली तर एकच आशा होती मित्रांनो आपल्याला कतल्याची. मग तर जाऊ द्या. आणि ते जर जिता निघला असता मित्रांनो, तर कसं आहे आपल्या मागे सध्या जरा हे चालू होतं मित्रांनो, हप्ता आहे आपल्याला यायला हप्ता. तर त्याच्यामुळे जर जिता जर निघला असता मित्रांनो, तर देवाचं लय मोठे आभार राहिलो असता आपण. कारण की हप्ता आहे अठराशे रुपये, जमा नाही तर माझ्याकडे एक रुपये. असं कार्यक्रम उलटा पडला मित्रांनो, काय सांगा आता तुम्हाला, लय बेकार कार्यक्रम झालाय, लयच अवघड मित्रांनो. काय सांगावं आता तुम्हाला, अठराशे रुपये हप्ता आहे मित्रांनो, आणि नाही जमा एक रुपया बी आहो. तुम्हाला तर सांगितलं मी गहू आणायला पैसे नाहीत मला तर. तुम्ही म्हणत असताना माल माल कसं आहे, माल तर बारा महिन्यात एकदा निघाला, तुम्ही तर पाहत की बारा महिन्यात एकदा माल निघाला, मग आता आम्ही करावं तरी काय? हा तुम्ही सांगा मित्रांनो, आम्ही करावं तरी काय आमच्यासारख्या गरीब गरीब माणसानं. मेरे को लग रहा है की मोबाईल उगाच घेतला मित्रांनो, तर थोडंसं थांबून जर मोबाईल घेतला असता तर कार्यक्रम जरा जमला असता. इथे काडी बघा केवढी आली मित्रांनो, ही बघा. हा नात करते काय येरात लागते, काऊन की कतला कुठं येईल म्हणून सम समजायचंच नाही मित्रांनो, कतला असं म्हणून ते. हा हा तवा समजतं मित्रांनो कतल्यात आणि मग काडीमध्ये फरक. अरे बाप रे, कुछ तो बहुत काट रहा है. अरे रे रे रा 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 रा. बघू शकता मित्रांनो, एक काडी आली आता आपल्याला सध्या, बघू शकता तुम्ही बी.
गणपतीच्या आरतीचा टाइम झालेला आहे. लवकरात लवकर आरती करण्यामध्ये येणे, लवकरात लवकर. तर मर्राच्या मित्रांनो इकडे बी काड्या गोतल्या आता, काय सांगा आता. तर फायनली आपले तीन मधलं झालेत वाटतं, लास्ट तर राहिले लास्ट बेस्ट. आणि जाऊ आता घरी लस्ट मस्त वाणी. हा नाटक काय यायला लागतंय Aakash fishing चॅनलवर, फक्त Aakash fishing युट्यूब चॅनलला. तर मित्रांनो लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या फक्त Aakash fishing युट्यूब चॅनल. काय हा. तर लवकरात लवकर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो, Aakash fishing युट्यूब चॅनलला लवकरात लवकर. तर आपली कंची बी जवळ आलेली आहे मित्रांनो फायनली. तर बघू शकता आपली कंची आलेली आहे जवळ. तर हमारा एक हम सोच रहे थे मित्रांनो कि एक बहुत ही बड़ा बीजीएमआई टूर्नामेंट होने वाला है इंडिया का, इंडिया का सबसे बड़ा टूर्नामेंट होणार आहे मित्रांनो. मराठवाड्याचा समजात मोठा टुर्नामेंट आहे, समजात मोठा नाही म्हणजे टुर्नामेंट होणार आहे. पंचावन्न हजार रुपये प्राइज आहे एक, एक नंबरला. तर बघू शकता मित्रांनो आपल्याला काहीतरी आलेले वाणी वाटतंय, कतला गितला काहीतरी आलाय मित्रांनो. आहा, इतनी खुशी, ओ हो, इतनी खुशी मुझे आज तक नहीं हुई. आ, इतनी खुशी काय सांगा मित्रांनो, तीन तीन कतले निघले ते खुशी राहा नाही जाता मित्रांनो, इतकी खुशी झाली बघा. समजा एक जरी मिळालेला असला मग तर मित्रांनो तर किती दिवस झाले आता कतला बघायला नव्हता मित्रांनो आपल्याला. झाले दोन तीन महिने मित्रांनो, तीन चार महिने झाले आता कतला बघायला नव्हता मित्रांनो आपल्याला. तर बघू शकता तुम्ही आपल्याला दोन दोन आता नाही म्हणजे दोन महिने झाले मित्रांनो कतला बघायला नव्हता. तर आपल्याला फक्त एकाच दिवसामध्ये मित्रांनो तर तीन तीन कतले मिळाले मित्रांनो, तीन तीन कतले, तीन कतले मित्रांनो एकाच वरामध्ये तीन कतले मित्रांनो. सोपं नव माय नात करते का यायलाच लागते Aakash fishing चॅनलवर फक्त. आणि Aakash fishing चॅनलवर लवकरात लवकर Aakash fishing YouTube channel subscribe करा लवकर मित्रांनो. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो. जर व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट बॉक्समध्ये बी नक्की कळवा, किंवा तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर बघा मित्रांनो. तर मला कसं आहे आता तुम्हाला मग कसं तिथं काय म्हणलो मी, गाडी येणार आहे काडी, मग गाडी आली का नाही मित्रांनो. आणि इथं कसं इथं वाटलं मला माशिवानी, तर मी काय म्हणलो आला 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 हा दहा वाले शंभर लावा लावा, दहा वालेला शंभर. Aakash fishing युट्यूब चॅनलला फ्री. कधी बी यायचं मासे घेऊन जायचं, कधी बी यायचं. मग तर असली तर न्यायची मित्रांनो बरं का. कसं आहे तुम्हाला तर माहितीच आहे, कधी लागते कधी नाही लागत, असा कार्यक्रम आहे. तर Aakash fishing युट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो लवकरात लवकरात लवकर. फक्त Aakash fishing युट्यूब चॅनलला लवकर सबस्क्राईब करून घ्या. आणि व्हिडिओ आवडल्यास एक लाईक नक्की करा मित्रांनो.
व्हिडिओ जर आवडला असता एक लाईक नक्की करा मित्रांनो. तर व्हिडिओमध्ये कमेंट बॉक्समध्ये बी नक्की कळवा मित्रांनो की आपल्याला व्हिडिओ आवडला की नाही. तर तर बघू शकता मित्रांनो, तर लय दिवस झाले मित्रांनो, लय दिवसाच्या बादमध्ये एका परामध्ये आपल्याला दोन तीन दोन तीन कतले निघलेत म्हणा, तीन कतले. तर कसं काय वाटली मित्रांनो क्वालिटी क्वांटिटी? क्वालिटी बी एक नंबर आणि क्वांटिटी बी एक नंबर मित्रांनो. हा नात करते काय यायलाच लागते. कतल्याची क्वालिटी आणि क्वांटिटी एकच नंबर. जिथं दहशत करताय तुम्ही अरे तिथंच वन साइड किंग आहे आम्ही. तर मित्रांनो आपला आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा मित्रांनो. तर बघू शकता आपण आता लावलेला आहे लास्टलचं बंडल. तर लास्टलच्या बंडलामध्ये तर निघला समजा एक कतला. ओ my God, बघू शकता मित्रांनो लास्टलच्या बंडलात बी एक कतला निघला. तर अलीकडे तिन्ही बंडलामध्ये एक एक कतले निघले मित्रांनो. तर पलीकडे समजा पहिलं बंडल फेल गेलं मित्रांनो. तर काय टेन्शन घ्यायचं काम नाही, चला नाही बी निघलं आणि एक जर नसता निघला आणि एक बी निघला असता मित्रांनो तरी आपण खुश होतो मित्रांनो, पुरे दिल से खुश ते मित्रांनो आपण. हा नाद नाही करायचा, कारण की मित्रांनो इतक्या दिवसामध्ये आता देवाचं कसं आहे, देवाला आता उपरवाला जब भी छप्पर फाडके देत आहे मित्रांनो. तर कमसे कमी हजार रुपयाची तर हो फक्त. कसं आहे, हे हजार रुपये झाले की मग आठशे रुपये काय ना, आठशे रुपयाचं काय टेन्शन घ्यायचं काम नाही, फक्त हजार रुपयाची हवा आहे. तर आज तारीख काय आहे मित्रांनो, काल एकोणतीस. ओ my God, तर दोन दिवसावर हप्ता आला मित्रांनो. आता का आज उद्याचा हप्ता आहे, तर आता पैसे जमा करून लवकरात लवकर मारायला लागतात गड्या. आहा हप्ता आला हो मित्रांनो. आता तर काय मला तर खोपडी में अभी मेरी बात घुसी. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओरसी मंगलमूर्ती, दर्शन मात्रे माने स्वामी मात्रे माने कामना पूर्ती. जय देव जय देव जय देव जय देव. तर मित्रांनो आपल्या गणपतीची आरती होत आहे. तर बघू शकता की आज हम नाही नाही है, कल दो दो बार नाही आहे. कमून की मित्रांनो आता आपण लक्ष्मीचा सध्या काल लक्ष्मीचा सण तळू लागलो होतो थोडासा. काल तळल्या बघा लुच्या तळल्या, अरे लुच्या तळल्या मित्रांनो. पुन्हा काय म्हणजे ते काना असते ते काय मग काय म्हणते त्याला काय मिळत नाही, ते तळले मित्रांनो आपण काल. आणि चिपटीच्या गोळ्याचे ते चिपट्या सुद्धा तळल्या काल मोठ्या कढईमध्ये मस्त. त्याच्यामुळे सकाळून सुद्धा आंघोळ केली, संध्याकाळून झाक पडताना आंघोळ केली मित्रांनो. कमून मित्रांनो आंघोळ केली सांग काल झाकमक पडताना, काहून की आपल्याला जायचं तर आपल्या बाप्पाला भेटायला मित्रांनो, फक्त आणि फक्त वन साइड किंग हे आम्ही. तर फायनली मित्रांनो तर आपल्या सुट्टी पर आता मला तर काय दिसेना झालाय अजून बी.
लेकिन कोशिश करने वालों को कभी हार नहीं होती मित्रांनो. हा, नाद करती काय यायलाच लागते. तर फायनली आपले प- पर सुद्धा दिसलेला आहे मित्रांनो. हा, कॉपी करायची नाही, कॉपी केली आमची जरी नाही व्हायची कधी बरोबरी. जिथं दहशत करताय तुम्ही, अरे तिथंच वन साईड किंग हाय आम्ही. तर मित्रांनो, तर फायनली आपली सुतीपाराची कंची सुद्धा आलेली आहे, बघू शकता. तर स्वागत आहे तुमचं Aakash fishing युट्यूब चॅनलवर मित्रांनो. तर आज काय सांगा मित्रांनो, काय सांगू तुम्हाला मित्रांनो, आज इतना खुश हूं मैं की विचारो ही मत तुम, क्योंकि आपला अर्धा हप्ता तर फिटत आलेला आहे मित्रांनो. एकदा हप्ता कटला रे कटला, बस महिनाभर ताणत नाही मित्रांनो. हा, हप्ताभर ताण नाही, हप्ताभर. मग तर बाकीचं तुम्ही सम- समजूनच गेला असता मित्रांनो. महिनाभर ताण नाही, मस्त अठराशे रुपये करायचे एक बार. तर सध्या मित्रांनो आता धंदा चालू झालाय, आता कंटिन्यू दोन चार परत टाकून फरकच्या पाण्यामध्ये राहावं लागते. म्हणजे आता सध्या चालू झालाय धंदा, धंदा चालू झाला म्हणल्या मग काय ठेपा खायला जमत नाही मित्रांनो. आता सुट्टी बिट्टी काय काढून फेकणं लागते बाहेर. तुमची मित्रांनो आता लोक माल लागणार गेला तर काही इंटरेस्टच येईना गेला बघा पाण्यामध्ये. तर आज माल लागला तर आज उद्या त्याला सण सण लगे. आपला इथे एक तेरा बोटी चौदा बोटीचा पर आहे मित्रांनो, तेरा बोटीचा, त्याला बी काढायचा नाही आता, मस्त आगड्या न्यायचा, दोन दिवस ठेवायचा भिजू घालून, त्याला बी टाकायचा मित्रांनो आणून लगेच. तर आकडे दोन पर आहेत मित्रांनो, दहा बोटी नऊ बोटीचा, ते बी आणायचे टाकायचे सप सप. आठ बोटीचा, सात बोटीचा, सहा बोटी, एक परवरी नाही ठेवायचा मित्रांनो, चक पाण्यामध्ये आणायचे. हा, नाटक काय यायला लागते Aakash fishing युट्यूब चॅनलला, फक्त Aakash fishing युट्यूब चॅनलला. हा, असे व्हिडिओ तुम्हाला फक्त Aakash fishing युट्यूब चॅनलला भेटतील मित्रांनो. तर क्वालिटी आणि क्वांटिटी कशी काय वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आपल्याला, का आपल्याला क्वालिटी आणि क्वांटिटी कशी वाटली बा. हा, आज बहुत ही खुश है मित्रांनो, हम बहुत खुश है, बहुत खुश, क्योंकि दो माशी निकली है हमने को तो रहा नहीं जाता है, असं काम झालेलं आहे मित्रांनो आपल्यावालं. तर बघू शकता मित्रांनो. तर आपल्याला चार भावाने सबस्क्राईब केलं तर त्याबद्दल बी धन्यवाद मित्रांनो. तुम्ही असेच सारा सपोर्ट दाखवीत राहत जा. एका व्हिडिओला चार सबस्क्रायबर, चार पाच चार पाच असं एवढ्या, म्हणजे कसं हम भी खुश रहेंगे तुम भी खुश रहो. आणि तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी Aakash fishing युट्यूब चॅनल लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या. बघू मित्रांनो, आज सुतीपाराचं काय मिळेल मित्रांनो, हे लोकांच्या जाळ्यातला वाणी मरून आपल्या जाळ्यात पडतो मित्रांनो, बघून घेऊ. ओ हो, मेरे नाक में के पूरे बाल जला दिए उसने तो. तर हे बघा मित्रांनो, अशा काड्या बिड्या येतात. आजचे काम में तो कोई भी बाधा डालता रहता है मित्रांनो.
तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आपल्याला की आजचा व्हिडिओ चांगला लागला वाटला असेल तुम्हाला तर. तर बघू शकता मित्रांनो. तर बघू मित्रांनो, आपल्याला अजून सुती पर पुरा बघायचा राहिलेला आहे. कोणती मला थोडीशी गॅरंटी आहे, एका दोन शेंगटे निघले तर निघते बघा. मोरिया रे बापा मोरिया रे, मोरिया रे बापा मोरिया रे, मोरिया रे बापा. आज काय मालाचा उठाव आहे काय मित्रांनो? सुट्टीमध्ये सुद्धा मिरगल गुतली. हा यायलाच लागते, नात करते काय? फाडू नको, फाडू जायचं जाय मात्र फाडू नको रे बाबा. ये अपना आकाश भाऊ का उसूल है, फटेंगा नाही बाकी समजे जाळे फाडू मात्र सुत. तर मित्रांनो कसं असं फक्त इकडे बघा, क्वालिटी क्वांटिटी कसं काय वाटली? तर मित्रांनो आपले व्हिडिओ कसं काय करून ऑटोमॅटिक मधातून आपण मध्ये बंद व्हायलेत मित्रांनो. तर मेरे को तो कुछ समझ में नहीं आ रहा है, कमी की कोणी काहीतरी कुटाणा केला काय कोणाला माहिती आपल्या आपल्या मोबाईलला, कारण की जास्त टाइम वेळ तर मोबाईलचा काही व्हिडिओ चालत नाही मित्रांनो. कार्यक्रम आता उलटा पडला मित्रांनो आपल्याला. तर एक बार डॉक्टर को दिखा के लाना पडता क्या म्हणून मला तर वाटतं एकदा डॉक्टरला दाखवून आणा मोबाईलच्या. तर बघू शकता मित्रांनो, तर कदा मलाच काय मिळणार, कुठं व्हिडिओ बंद पडला कुठं नाही पडला मित्रांनो. तर अवघड कार्यक्रम झालेला आहे मित्रांनो आपल्याला, हे बघू शकता. तर आपल्याला मिरगल लागलेली आहे मित्रांनो, किलोची मिरगल आहे का लहान सहान नाही लगे, किलोची मिरगल आहे, नाद नाही करायचा काय नाही. तर फायनली दिली आपण मधात टाकून मिरगलला. तर हिनं बघू शकता मित्रांनो किती भोकाड पाडले हे बघा, हे बघा एक माणूस जायसारखं भोकाड पाडे मित्रांनो. सुट्टीला असं भोकाड बिकाड जमत नाही. तिचं कारण एकच आहे मित्रांनो की कमी की सुट्टी कसं आहे फाटायला जमत नाही. डिस्कोचं काय नाही, डिस्कोचं मी हात भर माझ्या हाताने फाडून दाखवतो तुम्हाला, डिस्कोचं काय विषय नसते. सुट्टी भाऊ मित्रांनो हे अवघड कार्यक्रम असतोय. काय सांगा मित्रांनो तुम्हाला ते आता तुम्ही तो हसता मायावर, माया एका ते आता मी हे काढली का नाही मिरगल, तिने एका अशा जाग्या हाणलं की बाबा सांगू बी शकत नाही मित्रांनो. तर ज्याला समजलं त्याला समजलं मित्रांनो, अरे याला नाही समजत, ज्याला समजत त्याला समजत मित्रांनो. समजने वाले को इशारा कॉपी. अभी तकलीफ हो रही है मित्रांनो, अजून बी तकलीफ होय काय सांगू तर काय करावं आता. क्वालिटी क्वांटिटीच्या पुरं काय आपल्याला जायला पुरतच नाही मित्रांनो. तर आता आपलं राहिलेलं आहे एक बंडल, तर एक बंडलामध्ये बघू कसं काय शेंकट विकट कसं काय राहतंय तर. अरे बा, अरे इसका तो मेरे को पता ही नहीं चल रहा है इसमें क्या प्रॉब्लम है करके, कुछ पता भी नहीं चल रहा है मित्रांनो. तर लय अवघड कार्यक्रम झालेला आहे आपला फायनल मित्रांनो, बघू शकता. आणि काय काय टाइम होता आपला व्हिडिओ बंद पडायला, काय मिळ झाला काय माहिती.
आज देवानं माझ्या मित्रांनो खरंच राव देवानं दिलंय म्हणजे असं खतरनाक दिलं का नाही मित्रांनो. जर आज गणपतीला गेल्या गेल्या मित्रांनो जर दोन उदबत्त्या लावतो म्हणजे लावतो, लावायलाच लागतात मित्रांनो दोन उदबत्त्या. जय बज जय गणेशाय नमः. ओम शांती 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 शांती. तर फायनली मित्रांनो बघू शकता इथं आपल्याला कुछ तो कुछ ना कुछ तो आ चुका है. तर यहाँ पर आ चुका है रावटा, अर्धा किलो का रावटा. तर ये है अर्धा किलो का रावटा मित्रांनो. पाच बोटीमध्ये अर्धा किलोचा रावटा आहे मित्रांनो. हे बघू शकता, छोटासा नानासा प्यारासा रावटा आहे ये. तर मित्रांनो मला तर वाटतंय आज गणपतीची लय कृपा झाली वाटतं. जय गणेश जय गणेश जय गणेश देवा, माता पार्वती पिता महादेवा. तर बघू शकता मित्रांनो, अय बाबा आपली तर छकुली तर बाहेर गेली मित्रांनो. छकुलीला अंदरच है बोलना, बाहर आ जाएगी तो चली जाएगी. तर मित्रांनो आजचा ब्लॉग कसा वाटला कमेंट बॉक्स मध्ये नक्की कळवा आपल्याला. आजचा व्हिडिओ चांगला वाटला लागला हे, अं, आवडला असेल मित्रांनो तुम्हाला. तर बघू शकता, तर आपल्याला आजच्या व्हिडिओ मध्ये बघितलंच मित्रांनो तुम्ही की माशीला माशी आली आपल्याला मित्रांनो. कारण की आज कार्यक्रम वेगळा होता मित्रांनो, काय सांगा आता. हे बघा हे लाकडं असे गुंतल्यावर मित्रांनो काय कार्यक्रम करा हो. हे बघू शकता मित्रांनो, हे बघा. तर याला देऊ फेकून. आहाहा. जय गणेश जय गणेश. लय चमक निघली बा मित्रांनो इथं. ओ my God, असा काटा घुसल्यावाने, असं इतकुसा काटा घुसल्यावाने वाटलं मित्रांनो, काय सांगू. तर मित्रांनो मला तर वाटतं आता आपला व्हिडिओ संपत आलाय, कारण त्याचं एकच आहे काऊन काऊन की आपला पर्स संपत आलेला आहे मित्रांनो. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट बॉक्स मध्ये कळवा. आणि फक्त आणि फक्त फक्त Aakash fishing YouTube channel subscribe करून घ्या मित्रांनो, सर्वात जास्त सबस्क्राईब करून घ्या लवकरात लवकर मित्रांनो. जसा मागच्या व्हिडिओमध्ये आपल्याला चार सबस्क्रायबरला सपोर्ट दाखवला तसा या व्हिडिओला कम से कम दहा तरी सबस्क्रायबर द्या. हो, समजने वाले को इशारा काफी. दहा तर सोडा मात्र चार तर द्या मित्रांनो. तर धन्यवाद. आजचा आपला ब्लॉग इथपर्यंतच होता मित्रांनो. तर बाबा आजचा व्हिडिओ इथंच होता संपतो. तर भेटू सीधा डायरेक्ट उद्याच्या ब्लॉगमध्ये. धन्यवाद मित्रांनो. तर बघू शकता आपल्यापाशी माशा किती इथं, हे बघा, बघू शकता मित्रांनो या माल किती आपल्याजवळ, हे बघा. हा कॉपी करायचीच नाही मित्रांनो आता आपली. हा नात करते काही यायलाच लागते. तुम्ही तर माल पाहिलाच मित्रांनो, आपल्यापाशी किती माल आहे. तर आणि जर व्हिडिओ आवडल्यास एक लाईक नक्की करा मित्रांनो. Aakash fishing युट्यूब चॅनल लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या. जल्दी जल्दी सबस्क्राईब कर लो, लाईक करो, शेअर करो, सबस्क्राईब कर दो Aakash fishing YouTube channel को मित्रांनो. लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या. ओ my God, हो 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 हो, मेरे तो मेरी तो क्या बताय मित्रांनो. तर बाबा मित्रांनो, तर धन्यवाद आजचा पुरा ब्लॉग बघितल्याबद्दल. तर भेटू मित्रांनो डायरेक्ट उद्याच्या ब्लॉगमध्ये. तर आजचा ब्लॉग इथपर्यंत होता. तर बाय, धन्यवाद मित्रांनो.